नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. MUMBAI REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. अलिबाग तालुक्यातील बेलोशी गावामधील वनराई वळण बंधारे बांधण्यासाठी अलिबाग तालुका कृषी अधिकारी श्री तन्मयजी भगतसाहेब, नागाव मंडळ कृषी अधिकारी मोहनजी सूर्यवंशी, चौल विभाग कृषी पर्यवेक्षक श्रीमती जमादार मॅडम, बेलोशी विभाग कृषी सहाय्यक अधिकारी मिसाळ साहेब, थळ विभाग कृषी सेवक टकले साहेब, कृषी सेवक रामराज विभाग श्रीमती बोऱ्हाडे मॅडम यांनी येऊन स्वतः श्रमदानाने आणि बेलोशीतील शेतकऱ्यांना सोबत घेऊन वनराई बंधारा बांधला. यावेळी भाजपा दक्षिण रायगड आणि जिल्हा ओबीसी सरचिटणीस अशोकजी वारगे, माजी सरपंच बेलोशी ग्रामपंचायत सदानंदजी थळेसर, ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटील, बेलोशी शेतकरी जयवंत वारगे, समीर वारगे, मंगेश नाईक, इतर शेतकरी उपस्थित होते. त्यावेळी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना वनराई बंधारे बांधण्यासाठी प्रात्यक्षिक दाखवलं आणि त्यामुळे नदीतील पाणी अडून नदी बाजूला शेतकऱ्याला त्यांचा शेतमळा, फळपीक लागवड, आंबे चिक्कू लागवडी आणि इतर पीक लागवडीसाठी पाण्याची उपलब्धता करून दिली आहे. त्याबद्दल स्थानिक शेतकऱ्यांनी सदर कृषी अधिकाऱ्यांचा आभार मानलाय. राजेश बाष्टे, MUMBAI REPORTER news, Alibag. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.